दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मुसलमानांना वाटतंय हम दो हमारे दहा दहा आम्हाला सरकारच झालं पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे. विचार करा, हा विषय अत्यंत गंभीर आहे आणि सिरियस आहे. आम्ही म्हणतोय नोकरी लागली पाहिजे, ते म्हणताय वाढवा, सरकार आपलं बसलं पाहिजे. मग आता विचार करा तुम्ही काय, अल्प असतील माघार घेतात, बरोबरीने आले तुमच्यावरती करार तह करतात, गोडी गुलाबीनं राहतात, तुमच्यापेक्षा संख्या वाढली ते सत्ताधारी बनतात. ही गोष्ट कायम तुमच्या लक्षामध्ये असू द्या. जोपर्यंत ते तुमच्यापेक्षा, ते काँग्रेसला पण मानत नाहीत, काँग्रेसला पण माहित आहे काँग्रेस हे काय आहे, हे नुसत्या दाड्या कुरवाळत बसलेलं आहे मतासाठी, पण त्यांना माहित नाही. त्यांनी मालेगावच्या निकालाचा विचार करायला पाहिजे. मालेगावमध्ये लोकसभेला फक्त पाच हजार मतं भाजपाच्या उमेदवाराला पडली, एक लाख पंच्याण्णव हजारचं लीड आहे. आणि विधानसभा आली, त्यांनी काँग्रेसला पण सोडून दिलं, त्यांचा माणूस निवडून आणला. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. काँग्रेसमधल्या लोकांना तर हे इंग्रजापेक्षा डेंजर लोक आहेत. इंग्रजांनी जे पाप केलंय त्याच्यापेक्षा ही वाईट लोक आहेत आणि त्यामुळं त्या लोकांनी अत्यंत सिरियस घेण्याची आवश्यकता आहे. पाकिस्तानमध्ये जेवढे अतिरेकी नाहीत तेवढे गद्दार भारतामध्ये आहेत. पाकिस्तानमध्ये जेवढे अतिरेकी नाहीत तेवढे गद्दार भारतात आहेत. मोदी साहेब आल्यानंतर अनेक अतिरेकी मारली, ह्यांच्या पोटात पोटसूळ उठतोय. महाराष्ट्रात बी आहेत, मी त्या बाजूला जात नाही म्हणलं की वाद होतोय म्हणतोय, बरोबर ना? अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जगला होता, मी कुणाशी काही म्हणत नाही, पण अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जगला होता, त्याची वृत्ती किती वाईट होती तुम्ही बघा. लव जिहादचा विषय अत्यंत गंभीर आणि सिरियस आहे. रोज दोन चार दोन चार घटना प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये घडतायत. काय आहे हे लव जिहाद? लव म्हणजे प्रेम, फसवं प्रेम, आणि जिहाद म्हणजे इस्लामीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून गैर मुसलमान लोकांना प्रेमाचं नाटक करून जाळ्यात पडायचं आणि एकदा त्या पोरीला जाळ्यामध्ये पाडलं, दोन चार पोरं झाली का मग छळ सुरू करायचा, तिच्यावर अन्याय करायचा, अत्याचार करायचा. तिकडं पण येऊ शकत नाही, तिकडं पण धड जोगू शकत नाही. हे जे लव जिहादचा सगळा विषय आहे हा अत्यंत काळजीपूर्वक आपल्याला हँडल करावा लागेल. प्रत्येक हिंदू मुलीच्या आई वडिलांना माझी हात जोडून विनंती आहे, मुलीचे मित्र कोण आहेत, क्लासमेट कोण आहेत, फेसबुकला मित्र कोण आहेत, व्हॉट्सअपला ग्रुपमध्ये कोण आहे, ते फिरायला गेल्यानंतर, बाहेर गेल्यानंतर तिच्या संपर्कात कोण आहे याची चौकशी करा. हे जाळं आहे. एका हिंदू मुलीला टार्गेट करण्यासाठी दहा दहा मुलं प्रयत्न करतायत.
दहा दहा मुलं म्हणजे मी स्वतः अनुभवलाय, नितेश राणे साहेबांनी माझ्यापेक्षा जास्त अनुभवलाय, यत्नाळकर पाटील साहेबांचा अनुभव वेगळा आहे. मी ज्या गोष्टी डोळ्यानं बघितल्या की एका मुलीला दहा दहा जणांनी टार्गेट करायचं आणि कुणीतरी त्याला जाळ्यात पाठवायचं, जाळ्यात पडायचं. त्यांचं रेट कार्ड ठरलाय. शीख मुलगी पटवली तर तिला काय जाळ्यात ओढल्यानंतर ब्राह्मण समाजाच्या मुलीसाठी रेट काय आहे, मराठा समाजाच्या मुलीसाठी, ओबीसींच्यासाठी, बहुजनांच्यासाठी, मागासवर्गीय हे रेट कार्ड ठरलंय त्यांचं. सात लाख, पाच लाख, तीन लाख ते देत आहेत. अरे त्याला कपडे नसेल त्याला बूट पण देत आहेत, जीन्स पण देत आहेत, गाडी पण उसनी देत आहेत. आणि पोरींना मला विनंती करायची आहे, अक्कल नसल्यासारखं वागू नका, तुमच्या पाया पडतो. इतकं वाईट हाल करतेत. एवढं फ्रीज मध्ये तुम्ही घातलेले तुकडे तुकडे बघतायत तरी तुम्ही मित्र करतायत. तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा जे केरळा स्टोरी आहे ना तसा हा प्रकार आहे. हे केरळा स्टोरी का अशी कुणीतरी तयार केलेली स्टोरी नाही आहे, म्हणून हे सगळं काळजीपूर्वक बघा.